Hello, good morning. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज मी तुम्हाला अशी एक गोष्ट सांगणार आहे. चार मुलं होती, त्यांना वाटत होतं आम्ही म्हणजे खूप खूपच शहाणे आहोत, आम्ही कोणालाही फसवू शकतो, असं त्यांचं अंडरस्टँडिंग होतं. आणि काय झालं एक दिवस, आधी गोष्ट ऐका म्हणजे तुम्हाला कळेल. कॉलेजला जाणारी चार मुलं होती, खूप एकदम एन्जॉय करायचे मस्त. दुसऱ्या दिवशी त्यांची परीक्षा होती, पण ते काय केलं, ते ते बाहेर गेले होते, लेट नाईट पार्टी तर हे सगळं झालं, येताना खूप उशीर झाला. मग दुसऱ्या दिवशीचे टेस्टला तरी काय लिहिणार, ह्यांचा काहीच अभ्यास झाला नाही. म्हणताना ते ठरवलं आपण जाऊन डीनला सांगायचं, आम्ही काल रात्री कामानिमित्त गेलो होतो आणि टायर पंक्चर झालं आमचे गाडीचं, त्यामुळे आमचा काही अभ्यास झाला नाही, आम्ही घरी येताना खूप उशीर झाला, त्यामुळे आमचं पेपर थोडे दिवसांना घ्या, असं ते प्लॅन केलं. आणि दुसऱ्या दिवशी अगदी तोंड पाडून असे डीनकडे गेले. सॉरी सर म्हणाले, काल आम्ही खूप कामानिमित्त बाहेर गेलो होतो आणि येताना आमचे कारचं टायर पंक्चर झालं, त्यामुळे वाटेतच आम्ही खूप रात्री तीन चारपर्यंत अडकून पडलो, त्यामुळे आमचं पेपर एक दोन तीन दिवसानं घ्या, आमचा काहीच अभ्यास झालेला नाही आहे, असं ते डीनला म्हणाले. डीन खूप शहाणा माणूस होता. He was a real gentleman. ते म्हणाले ओके ठीक आहे, दोन दिवसांना तुमचं पेपर घेऊया. मुलं एकदम खुश. आत जाताना तोंड पाडून गेलेली मुलं बाहेर आल्यावर एकमेकांना टाळ्या देत, हं आपण कसं गंडवलं डीनला म्हणून अगदी मजेत होती. ओके, मग अभ्यासाला लागले का म्हणजे दोन दिवसांना त्यांची परीक्षा होती ना, छान अभ्यास केले, खूप अभ्यास केले आणि गेले पेपर द्यायला. आता काय कुठलाही पेपर आम्ही सोडवू, आम्ही अभ्यास का म्हणजे मुळात ती मुलं हुशार होती, प्रश्नच नव्हता. डीननं काय केलं, त्यांना त्यांना चौघांनाही चार वेगवेगळ्या खोल्यातनं बसवलं.
आणि त्यांना क्वेश्चन पेपर दिलं गेलं. क्वेश्चन पेपर तरी अगदी सोपं होतं. पहिला प्रश्न होता, what is your name? अगदी सोपा. आता इंजिनिअरिंगच्या पोरांना काही what is your name हा प्रश्न आहे का? आणि दुसरा प्रश्न होता, choose the correct one. हां, गाडीचं कुठलं टायर पंक्चर झालं होतं? पहिलं राईट ए, बी समोरचं लेफ्ट, सी प्रश्न मागच्या साईडचं राईट का डी मागच्या साईडचं लेफ्ट. कुठलं टायर पंक्चर झालं? दोन प्रश्न होते. अहो काय उत्तर लिहिणार? हां, आणि काही लिहिलं तरी सगळ्यांचं काही एकच असेल असं नाही आहे, म्हणजे ह्यांचं खोटं पकडलं जाणार. असं त्यांचं खोटं पकडलं गेलं. आपल्या लाईफमध्ये पण असंच होते मित्रांनो. कित्येक वेळेला आपल्याला वाटते आपण समोरच्याला अगदी उल्लू बनवतो. अगदी छोटी मुलं पण म्हणतात, हां कसं उल्लू बनवलं का नाही तुम्हाला, हां. पण ॲक्च्युली उल्लू त्यांचं ते स्वतः बनतात. आणि कोणी कोणाला कायम फसवू शकत नाही. हां, at all time, at all places आपण कोणालाही फसवू शकत नाही. आणि सत्य हे सत्य असते. आणि सत्य बोललं का नाही, एक माझा तरी अनुभव आहे, आपल्याला काही लक्षात ठेवावं लागत नाही, आहे तसं बोललं की झालं. हेच खोटं बोलणाऱ्या लोकांना काय होते, एकदा आपण काय बोललो होतो, मग परत कधीतरी बोलताना तोच बोललो का, ते काही बदल झाला की समोरच्याला कळत असते. त्यामुळे सत्य बोलत गेलो का नाही खूप सोपं जाते आणि आपली पर्सनॅलिटी पण एकदम सिंपल बनतीये, त्यामुळे ती दुसऱ्याला आवडतीये. नाही ते काय होते, एकदा आपण एक बोलतो नंतर एक बोलतो, अहो समोरच्याला कळते, समोरचं जाणून घेतो आपण. प्रत्येक वेळेला तो काही तुम्हाला तोंडावरच तुम्ही खोटं बोलता हे म्हणणार नाहीये, पण त्याला तुमची पर्सनॅलिटी किती रिलायबल आहे का नाही हा तो जाणून घेतो. त्यामुळे खरं बोलणं खूप गरजेचं आहे. It is a plus point to our personality.
आणि हे आपण कसं डेव्हलप करायचं? मेन म्हणजे आपण मोठे आहे तसं खरं बोलत गेलं की मुलं पण तर फॉलो करतात. नाही ते कित्येक वेळेला आई वडील मुलांसमोरच खोटं बोलतात आणि मुलांना मग वाटते हो खोटं बोलणं म्हणजे सोपं आहे. एकदा दोनदा ते फॉलो करतात, सक्सेसफुल होतात, मग तर कंटिन्यू ठेवतात. त्यामुळे आपण मोठे हे आधी जास्त स्ट्रिक्टली फॉलो करायला पाहिजे. म्हणजे मुलं आपोआप आपल्याला फॉलो करतात, सांगायची गरज नाही सत्य बोला म्हणून. आपण सत्य बोलत गेलो, आपण आहे तर आहे तसं बोलत गेलो का नाही मुलांना पण कळते. त्यामुळे आपली पर्सनॅलिटी डेव्हलप होते. आपल्यावर कोणी विश्वास टाकू शकतात, तसं आपण एक रिलायबल पर्सनॅलिटी बनतो. तुम्हाला गोष्ट माहीत असेल, लहानपणी एका मुलाला त्याची आई कसं खोटं बोलायला भाग पाडतीये आणि मोठं झाल्यावर तो एका कोर्ट केसमध्ये अडकतो, त्याला शिक्षा होतीये, तेव्हा तो जज साहेबांना म्हणतो ही शिक्षा तुम्ही मला नाहीये माझ्या आईला द्या. का? आईनं मला लहानपणीपासून मी खोटं बोलताना रागवली नाही, मी चोरी करताना रागवली नाही, त्यामुळे हे सगळे नको ते गुण माझे डेव्हलप झाले, ह्याला मेन कारण आई. त्यामुळे मोठे आपण खूप खूप काळजीपूर्वक वागायला पाहिजे, नाही ते आपलं बघून मुलं पण तच फॉलो करतात. आणि हे चार मुलांचं कसं झालं बघा, ते आपोआप अडकून पडले का नाही? हां, त्यांना वाटलं आपण बॉसला सॉरी डीनला उल्लू बनवलं. ॲक्च्युअली कोण उल्लू बनलं? ते विद्यार्थी स्वतःच उल्लू बनले. हे त्यांना पहिल्यांदा जाणवलं नाही, पण नंतर नक्की त्यांना हे कळलं असेल. त्यामुळे ह्याच्या पुढे आपण कोणालाही उल्लू बनवायला जायचं नाही. आपण लोकाला उल्लू बनवायला गेलं का नाही काय होते? इन ड्यू कोर्स आपणच उल्लू बनतो. त्यामुळे असं नको आपण करायला. जे काही आहे आहे तसं आपण वागूया, बोलूया, म्हणजे आपल्यावर लोक तरी विश्वास टाकतीलच, आपला आपल्यावर स्वतःवर पण विश्वास बसेल. नाही ते आपण आपल्यावर सुद्धा विश्वास टाकू शकत नाही. आणि आपण आपल्या डोळ्यातनं एकदा खाली घसरलो का नाही, आपण कधीच वर येऊ शकत नाही. त्यामुळे ह्याच्या पुढे आपण आहे तर आहे तसं बोलत जाऊया. अच्छा, have a good day.